महात्मा फुले कृषी महाविद्यालयात कृषी संदर्भात वेगवेगळे प्रयोग हे नेहमीच केले जातात. यामधून विद्यार्थ्यांना देखील शेतीविषयी माहिती मिळत असते. त्याच प्रयोगाच्या माध्यमातून विद्यालयात फुले समर्थ या जातीचे कांद्याचे नवीन बियाणांची लागवड केली आहे. हे बियाणे पन्नास गुंठे जागेमध्ये लावले. साधारण यामधून तीन क्विंटल इतकं बियाणं निघणार. यामुळे शेतकऱ्यांना आता नवीन कांद्याच्या जातीचे बियाणे मिळणार आहे. तर या बियाणांचे दर काय असतील व ते कधीपासून मिळतील याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
हा कांद्याचा जो वाण आहे फुले समर्थ, हा लाल रंगाचा वाण आहे. हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून विकसित केलेला आहे. आता कांद्यामध्ये हंगामानुसार वाणाची निवड करावी लागते. तर हा जो वाण आहे हा खरीप आणि रांगडा हंगामामध्ये याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. आणि कांद्याचं बीजोत्पादन जे आहे तर हे फक्त आपण रब्बी हंगाम म्हणजेच थंडीमध्ये घेऊ शकतो, इतर हंगामामध्ये आपण ते घेऊ शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याचं शुद्ध बियाणं मिळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचे भाग महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रावर आम्ही ह्या वाणाचं बियाणं जे आहे तर ते मोठ्या प्रमाणात तयार करतो की जेणेकरून शेतकऱ्याला शुद्ध बियाणं मिळेल आणि शेतकऱ्याचं उत्पादनही चांगलं वाढेल. तर हा जो वाण आहे हा वाण लाल रंगाचा, नंतर कांदे जे असतात हे ग्लोब्युलर शेपचे असतात, त्याला मार्केटमध्ये चांगली मागणी बी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो उत्पादन जर पाहिलं आपण तर खरीप हंगामामध्ये हा वाण अठ्ठावीस टनापर्यंत उत्पन्न देतो आणि रब्बी हंगामामध्ये जवळपास आपल्याला चाळीस टनापर्यंत उत्पादन देणारा हा वाण आहे. तर ह्या वाणाचं जे आम्ही बीजोत्पादन घेतो याच्यामध्ये आम्ही बीजोत्पादन घेत असताना हे सर्व विद्यार्थ्यांमार्फत आम्ही हे काम करत असतो की कृषी पदवी घेणारे आणि उद्यानविद्या पदवी घेणारे चतुर्थ वर्षातील जे विद्यार्थी आहेत तर ते कृषी आधारित अनुभवातून शिक्षण या कार्यक्रमा अंतर्गत हा आम्ही प्रकल्प राबवलेला आहे. तर सांगायचं म्हटलं तर आता ह्या इथं आपण पाहतो हे जवळपास आमचं पन्नास गुंठे क्षेत्र आहे आणि ह्या पन्नास गुंठ्या क्षेत्रावर सर्वात प्रथम पहिली जी बॅच होती आमची खरीप हंगामामध्ये त्यांनी कांद्याचे बल्ब तयार केले आणि तेच बल्ब आम्ही परत त्या बल्बमध्ये सिलेक्शन केलं. मग त्याच्यातले जोड जोड कांदे असतील, दोभाळके असतील, नंतर ते बाजूला काढणे, कांद्याच्या आकारमानानुसार त्याचं सिलेक्शन करणं आणि त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग कांद्याची आम्ही लागवड बीजोत्पादनासाठी केली. आणि आता बीजोत्पादन जे आहे तर हे जवळपास तीन महिन्याचं झालेलं आहे. याची काढणी आमची एप्रिलमध्ये होईल. त्यामुळे हे जे बियाणं आहे याचं प्रोसेसिंग वगैरे करून आमचं मे मध्ये पंधरा मे नंतर हे बियाणं शेतकऱ्यांसाठी विक्रीला उपलब्ध होईल. त्याचा जो दर आहे हा जवळपास पंधराशे रुपये किलो त्या दराने हे बियाणं विकलं जातं. आता ह्या क्षेत्रावर जर आपण पाहिलं तर अपेक्षित उत्पादन आम्हाला जवळपास एक तीन क्विंटलच्या आसपास उत्पन्न मिळेल असं वाटतं. म्हणजे जवळपास हे पन्नास गुंठ्यामधनं आपल्याला साडेचार लाख रुपये जे आहे तर मिळू शकतील म्हणजे विद्यार्थ्यांसाठी जे आहे तर. आणि हे जे विद्यार्थ्यांना आम्ही पैसे तयार करतात तर विद्यार्थ्यांना आम्ही खर्च वजा जाता म्हणजे याचं उत्पादन करण्यासाठी जो खर्च आलाय तो खर्च वजा जाता जो निव्वळ नफा राहतो त्या निव्वळ नफ्यातला पन्नास टक्के भाग आम्ही इन्स्टिट्यूटला ठेवतो आणि पन्नास टक्के भाग जो आहे तर हा आम्ही विद्यार्थ्यांना देतो.
तर याची विक्री जी आहे तर हे आम्ही काय करतो की विद्यापीठाचं जे आमचे प्रोसेसिंग सेंटर जे आहे तिथं गेल्यानंतर आम्ही त्याचं प्रोसेसिंग करतो, पॅकिंग करतो आणि ते पॅकिंग केल्यानंतर मग त्याची विक्री जी आहे तर सर्व शेतकऱ्यांना ते मिळावं म्हणून आपण पुण्याच्या कृषी महाविद्यालयामध्ये याची विक्री करतो.
या बियाणांची काढणी एप्रिलमध्ये केली जाईल व यावर प्रोसेसिंग करून हे मे नंतर सर्व शेतकऱ्यांसाठी कृषी महाविद्यालयात उपलब्ध असेल. प्राची केदारी, local eighteen, Pune.